आंतरराष्ट्रीय चित्रकार सचिन जुवाटकर यांनी मागील 3 तपे पूर्ण वेळ स्वतःला वाहून घेतलेले आहे. त्यांचे अंतरंग रंगलेले हे चित्र प्रदर्शन येत्या 9 एप्रिल ते 15 एप्रिल दरम्यान नेहरू सेंटर, वरळी, मुंबई येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या चित्रोत्सवाचे उद्घाटन अभिनेता मिलिंद गवळी व कवी अरुण म्हात्रे यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनात नवीन 15 चित्र असणार असून खास लोकाग्रस्तव छत्रपती शिवाजी महाराज, भारतातील पहिला काचेवर प्रयोग केलेला गगनगिरी महाराज आणि ज्या रामललाच्या चित्रावरून अयोध्येतील प्रभू रामचंद्राचे स्केच घडले, हे 3 चित्र मिळून एकूण 18 चित्र या प्रदर्शनात असणार आहेत. यातील प्रत्येक चित्रात रंग कसे वेगळे दिसू शकतात, निसर्ग चित्रातील रेखीवपणा, चित्रातील जिवंत हावभाव साकारण्यात आल्याने त्यांच्या कलेचा उत्तुंग परिचय या प्रदर्शनास पाहता येणार आहे. तरी रसिक मायबापांनी आवर्जून या चित्र प्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन चित्रकार सचिन जुवाटकर यांनी केलेले आहे.
मला या प्रदर्शनामध्ये व्यक्त होताना खूप आनंद होतोय, कारण चित्र एक आध्यात्मिक उपासना म्हणून मी मांडत आलेलो आहे कायम, किंवा मी त्याच्यावरच काम करत आलेलो आहे कायम. आणि आज ते इतक्या आनंदाने मला समोर मांडताना मला कसं शब्दात व्यक्त व्हायचं हा मोठा प्रश्न आहे. या प्रदर्शनामध्ये 15 चित्र नवीन आहेत, हा, आणि इतर 3 चित्र जी आहेत ती लोकाग्रास्तव आपण ठेवतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं 9 फुटाचं पेंटिंग आहे, ते आपण ठेवतो आहे. आणि एक गगनगिरी महाराजांचं आहे, जे मी काचेवर पहिला प्रयोग केला होता भारतामधला, तो आपण ठेवतो आहोत. आणि एक प्रभू रामचंद्रांचं एक चित्र असणार आहे, जे रामलालासाठी मी जे मूळ आधी जे रिअलिस्टिक पेंटिंग केलं होतं त्याच्यावरचं ते पेंटिंग असणार आहे. या चित्रांमध्ये माझा जो गेल्या 3 तपांचा रंगांचा जो अभ्यास आहे तो तुम्हाला दिसून येईल. मंत्रपठणाने चित्रांवर काय परिणाम होतो, त्याचा ऑरा कसा फील करता येतो, हे तुम्ही या प्रदर्शनामध्ये या आणि पहा. माझ्या स्टुडिओमध्ये अनुभवलेला मी तो सप्तरंगी धूर, ते धुकं, प्रकाश, सुगंध या सगळ्याचा मी एकटा मालक नाही, आपण सगळे सुद्धा आहात. त्यामुळे मी खूप प्रयत्न करतो की हे आपल्यापर्यंत सगळं पोहोचावं. चित्र निव्वळ एक रंगांच्या किंवा रंगांचे सगळं जमून आलेलं गणित नाहीये, त्या भावना आहे. कोणताही चित्रकार जेव्हा काम करत असतो तेव्हा रंग हे त्याच्या आयुष्यातून तयार होत आलेले, त्या प्रत्येक चित्रकाराचा कोणताही रंग हा त्याची वेगळी छटा ठेवून जातो. प्रत्येक चित्रकाराचा लाल रंग हा वेगळा दिसेल तुम्हाला जर निरखून पाहाल तर. आणि हेच पाहण्यासाठी माझ्या प्रदर्शनामध्ये तुम्ही या. हे चित्र प्रदर्शन येत्या 9 ते 15 एप्रिल नेहरू तारांगण वरळीला सकाळी 11 ते संध्याकाळी 7 हे प्रदर्शन सगळ्यांसाठी खुलं राहणार आहे. मुंबई येथे हे प्रदर्शन होणार आहे AC गॅलरीमध्ये. तर आपण सर्वांनी आवर्जून या.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.